पैठण विधानसभा क्षेत्रातील मान्यवरांसाठी खुशखबर. 19 जुलै 2024 रोजी सकाळी 10 वाजता माहेश्वरी भवन निवास, उद्यान रोड, पैठण येथे संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व जनसंवाद साधण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला नवनिर्वाचित खासदार श्री निलेश लंके, माजी आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे, प्रदेश सरचिटणीस संजयजी वाघचौरे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख पांडुरंग तांगडे, जिल्हा महिला अध्यक्ष छायाताई जंगले, युवक जिल्हा अध्यक्ष अतुल गावंडे, युवती अध्यक्ष धनश्री तडवळकर आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्यामुळे या कार्यक्रमाला जास्तीत जास्त विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी व शेतकरी बांधव व पक्षामध्ये हिरिरीनं सहभाग घेणाऱ्या सर्व मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन पैठण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार या पक्षाचे तालुका अध्यक्ष आमचे मित्र गुलदाद पठाण यांनी केले आहे.